तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदीवरती प्रति हेक्टरी दहा हजार रुपये हे आता लवकरच जमा होणार आहेत. कारण या अर्थसहाय्यासाठीचा जो निधी आहे तो निधी वितरित करण्याबाबत GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे आणि या GR सोबतच ही मदत कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे याची देखील यादी सोबतच जोडून दिलेली आहे. त्या यादीमधून देखील आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे याविषयीची देखील माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GR चा विषय तुम्ही इथे पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीसमध्ये या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता जी बियाणे आहेत व इतरही अनुषंगिक बाबी आहेत याच्यासाठी विशेष मदत देण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या GR चा आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता की शेतकऱ्याचं जे आहे राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी असेल, पूर असेल व इतरही नैसर्गिक आपत्ती असेल यामुळे जे शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं नुकसान झालेलं आहे या नुकसानीसाठी ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबी इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत पॅकेज अंतर्गत प्रति हेक्टरी दहा हजार रुपये इतकं अर्थसहाय्य इतकी मदत ही देण्याबाबत शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. तर आता काय निर्णय आहे व किती वितरणाविषयीचा निधी आहे याविषयीची माहिती आपण या शासन निर्णयामधून जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता शासन निर्णय जुलै दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात पुणे, नाशिक व अमरावती विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टरी रुपये दहा हजार प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत विशेष मदत अतिरिक्त देण्याकरिता संदर्भीय क्रमांक दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये सातशे पासष्ट कोटी बावीस लक्ष ब्याण्णव हजार फक्त एवढा जो निधी आहे तो निधी आता वितरित करण्यास या शासन निर्णयाने मंजुरी आता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता विशेष मदत पॅकेज अंतर्गत जे बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे ही जी मदत देण्यात येणार आहे, ही मदत देण्यासाठीचं जे अर्थसहाय्य आहे ते तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात आहे. तर हे अर्थसहाय्य आता विविध जिल्ह्यांसाठी तीन विभागातील जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे. तर आता हे जिल्हे कोणते आहेत याविषयीची देखील माहिती याच GR मध्ये देण्यात आलेली आहे. तर आपण याच्यामधून जाणून घेऊया की हे तीन म्हणजे हे तीन विभागातील जिल्हे हे नेमके कोणते आहेत की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे.
त्यामध्ये तुम्ही पाहू शकता येथे हे विवरणपत्र आहे की ज्या विवरणपत्रामध्ये या संबंधीची माहिती देण्यात आलेली आहे. तेथे तुम्ही पाहू शकता याचे दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अशा प्रकारचे देखील आहे. बियाणे व इतर अनुषंगिक बाबी. तर यामध्ये आता आपण पाहूया कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. यामध्ये कालावधी देखील देण्यात आलेला आहे. तर तुमच्या पिकाचे नुकसान कोणत्या कालावधीत झालेले आहे त्याविषयीची देखील इथे माहिती आहे व कोणकोणते जिल्हे आहेत, किती शेतकरी आहे व बाधित शेतकरी चं क्षेत्र किती आहे व देण्यात येणारा निधी त्या जिल्ह्यासाठी देखील किती आहे याविषयीची देखील माहिती येथे देण्यात आलेली आहे. पण तुर्तास आपण फक्त त्या जिल्ह्यातील म्हणजेच तुर्तास आपण कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे याविषयीच मा याविषयीचीच माहिती आपण येथून जाणून घेणार आहोत. कारण त्या जिल्ह्यानुसार त्यांच्या झालेल्या नुकसानीनुसार आणि नुकसानग्रस्त हेक्टर क्षेत्रानुसार त्यांना ती मदत ही देण्यात येणार आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता सुरुवातीला पुणे विभाग आहे, या विभागातील सातारा जिल्हा, या सातारा जिल्ह्याचा देखील समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील बी बियाणे खरेदीवरती प्रति हेक्टरी दहा हजार रुपयापर्यंतची मदत ही देण्यात येणार आहे आणि कालावधी आहे ऑगस्ट ते सप्टेंबर. त्यानंतर तुम्ही पाहू शकता नाशिक आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अमरावती अशा प्रकारच्या जिल्ह्यांचा समावेश यामध्ये असणार आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सातशे पासष्ट कोटी बावीस लक्ष ब्याण्णव हजार एवढा निधी हा प्रति हेक्टरी दहा हजार रुपये बी बियाणे खरेदीसाठी मात्र दिला जाणार आहे. आणि या सर्वाचा कालावधी, नुकसानीचा कालावधी हा असणार आहे सप्टेंबर, त्याच्यानंतर ऑगस्ट, जुलै, जून अशा प्रकारच्या महिन्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. या महिन्यामध्ये जर तुमच्या शेती पिकांच्या सॉरी शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल तर त्या नुकसानीपोटी सर्व शेतकऱ्यांना अशा प्रकारची मदत ही आता हेक्टरी दहा हजार रुपये याप्रमाणे दिली जाणार आहे आणि याची मर्यादा झिरो ते तीन हेक्टरच्या मर्यादेत असणार आहे. तर या सर्वांसाठी एवढा मोठा निधी आहे. तर तुम्ही पाहू शकता प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी किती आहेत व त्या शेतकऱ्यासाठी निधी किती आहे याविषयीची माहिती या तीन लेनमध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून सविस्तर ही माहिती वाचून पाहू शकता की तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकरी संख्या आहे, किती बाधित क्षेत्र आहे व त्यासाठी किती निधी हा शासनाने मंजूर केलेला आहे किंवा वितरित करण्यात येणार आहे याविषयीची माहिती या विवरणपत्रामधील आहे, ती तुम्ही स्टॉप करून वाचू शकता. आणि पूर्ण निधी जो सर्वांसाठी वितरित करण्यात येणार आहे, या सर्व विभागातील जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे, तो आहे सतराशे पासष्ट कोटी बावीस लक्ष ब्याण्णव हजार इतका. तर हा जो निधी आहे तो आता या विशेष पॅकेज अंतर्गत बी बियाणे खरेदीवर हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत यासाठी वितरित करण्यात येणार आहे. तर ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.